नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, A B K smart study या आपल्या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. तर आज आपण गणित व बुद्धिमत्ता या घटकावरील महत्त्वाचे असे पंधरा प्रश्न, जे की तुमच्या संयुक्त गट ब अराजपत्रित पूर्व परीक्षा जी होती तुमची आठ ऑक्टोबर दिनांक दोन हजार बावीसला ही गट बची तुमची परीक्षा झाली होती. तर त्यामधले गणित आणि बुद्धिमत्ता या विषयावरील महत्त्वाचे असे पंधरा प्रश्न आज आपण इथे स्पष्टीकरणासहित पाहणार आहोत. तर हे प्रश्न तुमच्या येणाऱ्या परीक्षेसाठी अत्यंत उपयुक्त ठरणार आहेत, त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा व तुमच्या मित्रांना देखील शेअर करा. तसेच तुम्हाला जर याची जर पी डी एफ हवी असेल तर आपले टेलिग्राम चॅनलसुद्धा आहे, तिथे तुम्हाला याच्या डिस्क्रिप्शनमध्ये याची टेलिग्राम चॅनलची लिंक भेटेल, तिथे तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करा व याची फ्रीमध्ये पी डी एफ मिळवा. तर प्रश्न क्रमांक शहाऐंशी काय दिलेला आहे, दिलेल्या विधानाशी निगडीत कोणते गृहीतक बरोबर आहे. तर आता विधान काय दिलेलं आहे, सिगारेट ओढणे हे आरोग्यासाठी हानिकारक आहे अशी माहिती सिगारेट पॅकेटावर छापलेली असते. तर बरोबर आहे, सिगारेटवर तुम्ही जर पाहिलं असेल तर याच्यापासून धोका आहे, हे खाल्ल्यावर काय होतं, हे चित्र वगैरे दाखवून तुम्हाला तिथे माहिती दिलेली असते किंवा कॅन्सर होतो वगैरे त्यावर दिलेलं असतं. तर हे विधान एक जे आहे तर हे योग्य आहे. त्याप्रमाणे इथे जर तुम्ही पाहिलं तर दुसरं गृहीतक काय दिले, सिगारेट पॅकेटावर लिहिलेली माहिती लोक वाचतात. तर लक्षात घ्या, तर हे जे विधान जे आहे तर ते योग्य आहे. तर आता सिगारेट जे वापरतात ते माहिती वाचतातच, ते सिगारेटवर पॅकेटवर लिहिलेली माहिती असते तर ते काही लोक जे आहेत तर ते वाचतच असतात. म्हणजे हे विधान देखील गृहीतक योग्य आहे याच्याबद्दल. तसेच बऱ्याच व्यक्ती सिगारेट पाकिटावरील दिलेल्या इशाराचा इशाऱ्याचा गांभीर्याने विचार करतात. म्हणजे काही लोक जे आहेत तर ते त्याचा गांभीर्याने घेतात, विचार करतात, आणि काही लोक जे आहेत तर ते दुर्लक्ष करतात, म्हणजे असा याचा अर्थ होतो. म्हणजे हे देखील विधान जे आहे तर ते दिलेल्या जे विधान आहे त्यासाठी हे गृहीतक जे आहे तर ते योग्य ठरतं. म्हणजे वरीलपैकी दोन्ही जी गृहीतक आहेत तर ते दिलेल्या विधानाशी तर्कसंगत आहे, म्हणजे गृहीतक एक व गृहीतक दोन हे दोन्ही बरोबर आहेत असं आपल्याला म्हणता येईल. म्हणून ऑप्शन तीन आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्याऐंशी. तर आता इथे काय दिले, विविध रेल्वे गाड्यांमधील प्रवाशांचे शेकडा प्रमाण पुढील वर्तुळखंडात दर्शवलेले आहे. म्हणजे इथे गाडी ए, गाडी याप्रमाणे एल, गाडी एम, गाडी क्यू, गाडी एस आणि गाडी आर यांचं प्रमाण दिले टक्क्यामध्ये तुम्हाला इथे. तर इथे काय म्हटले त्यांनी, तर प्रवाशांची एकूण संख्या यामध्ये जर तुम्ही पाहिलं गाडीमध्ये आठ हजार प पाचशे आहे, एकूण गाड्यांमध्ये प्रवाशांची आठ हजार पाचशे संख्या आहे. तर गाडी एस एम एल यांची मिळून सरासरी काढायची आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर एस एम इथे आहे, एस इथे आहे, एस एम आणि एल ह्या तिघांची मिळून आपल्याला टक्केवारी काढायची, टक्केवारी नाही तर तिघांची मिळून प्रवाशांची सरासरी आपल्याला काढायची आहे. तर आपल्याला काय करावं लागेल, सेपरेट आपल्याला ह्या आठ हजार पाचशे पैकी प्रत्येक गाडीची संख्या काढावी लागेल आणि त्याची आपल्याला नंतर सरासरी काढता येईल.
तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर प्रवाशाची एकूण संख्या आपल्याला आठ हजार पाचशे रुपये दिलेली आहे आणि जे काही त्या वर्तुळात मगाशी होतं तर तीच माहिती आपण इथे दिलेली आहे. तर लक्षात घ्या, आपल्याला काय करायचं आहे तर गाडी एसची संख्या काढायची आहे. तर इथे जर तुम्ही पाहिलं तर गाडी एसची किती टक्के दिली आहे, चोवीस टक्के दिलेली आहे. मग चोवीस टक्के म्हणजे चोवीसशे शंभर गुणिले हे आठ हजार पाचशे जर तुम्ही केलं तर हे किती येतं, तर दोन हजार चाळीस जे आहे तर ते प्रवासी जे आहे तर ते यस या गाडीचे आहेत. त्याप्रमाणे आपण जर यम गाडीची संख्या काढली तर यम गाडीची इथे जर तुम्ही पाहिले तर किती दिलेली आहे तुम्हाला, वीस टक्के दिलेली आहे. मग वीस भागिले शंभर गुणिले आठ हजार पाचशे, दोन शून्याला दोन शून्य गेल्या, पंच्याऐंशी दोन्ही एकशे सत्तर आणि वरचा एक शून्य म्हणजे सतराशे ही काय आली, गाडी यमची संख्या आली. त्याप्रमाणे आपण काय करणार आहे, आता एलची संख्या काढणार आहे. तर एलची टक्केवारी किती दिली आहे, तर इथे जर तुम्ही पाहिलं तर पंधरा टक्के दिलेली आहे. मग पंधरा भागिले शंभर गुणिले आठ हजार पाचशे एकूण जर संख्या केली तर इथे बाराशे पंच्याहत्तर. तर आता आपल्याला तिन्ही गाड्यांची संख्या मिळालेली आहे. एसची संख्या आहे दोन हजार चाळीस, एमची संख्या आहे सतराशे आणि एलची संख्या आहे बाराशे पंच्याहत्तर. आता ह्या तिघांची आपल्याला सरासरी काढायची आहे. तर लक्षात घ्या, सरासरी आपण कसे काढतो, एस एम एल ह्या गाड्यांची सरासरी बरोबर काय, तिन्ही गाड्यांची प्रवाशांची बेरीज भागिले एकूण तीन गाड्या आहेत म्हणून भागिले तीन करतो आपण. म्हणजे दोन हजार चाळीस अधिक सतराशे अधिक बाराशे पंच्याहत्तर भागिले तीन, म्हणजे याची बेरीज येते पाच हजार पंधरा भागिले तीन. तीन जर ह्याला भागलं तर येतं सोळाशे एकाहत्तर पॉईंट जे आहे तर ते सहासष्ट, म्हणजे सोळाशे बहात्तर अप्रॉक्सिमेटली त्याला आपण घेऊ शकतो. म्हणजे एकूण सोळाशे बहात्तर जे आहे तर ते या एस एम एल या तीन गाड्यांची सरासरी संख्या असणार आहे सोळाशे बहात्तर. म्हणजेच तर सोळाशे बहात्तर तुम्ही पाहिलं तर इथे तुम्हाला पर्याय क्रमांक तीनमध्ये दिसत आहे. तर तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल, सोळाशे बहात्तर तिघांची सरासरी. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक तर अठ्ठ्याऐंशी. तर प्रश्न क्रमांक अठ्ठ्याऐंशीमध्ये काय दिले, तर आता इथे आपल्याला दिलेलं आहे खालीलपैकी कोणते विधाने बरोबर आहेत आपल्याला निवडायचे आहेत. तर लक्षात घ्या, सुरुवातीला काय दिले त्यांनी, आंब्याचे झाड पेरू व लिंबूच्या झाडाच्या मध्ये आहे. तर आता इथे आंब्याच्या झाडाला आपण काय करूया, ए मानूया, सॉरी एम मानूया, मँगो आपण त्याला एम म्हणतो ना. तर आंब्याचे झाड हे पेरू, पेरूच्या झाडाला आपण काय म्हणतो, गोवा म्हणतो. म्हणजे हे पेरू व लिंबू, लिंबूच्या त्याला लेमन म्हणतो, या दोघांच्या मध्ये आहे. पपईचे झाड लिंबूच्या झाडाजवळ आहे, तर पपईला आपण इथे पीच लिहूया. तर पपईसाठी पी वापरूया आपण, लिंबूच्या झाडाच्या जवळ आहे पण आंब्याच्या व पेरूच्या झाडाच्या जवळ नाही. पपईच्या उजवीकडे नारळाचे झाड आहे, तर पपईच्या उजवीकडे नारळाचे झाड म्हणून त्याला आपण कोकोनट सी लिहूया. पण पेरूच्या झाडाच्या डावीकडे कोणतेच झाड नाही, म्हणजे पेरू म्हणजे गुआवा, त्याच्या डावीकडे कोणतेच झाड नाही. म्हणजे आपली दिलेली जी क्रम आहे तर तो योग्य आलेला आहे. पेरू, आंबा, त्यानंतर लेमन, त्यानंतर पपई आणि इथे कोकोनट म्हणजे नारळ, असा आपला क्रम आलेला आहे. तर खालीपैकी कोणती विधाने बरोबर आहेत आपल्याला इथे निवडायचे आहेत.
तर पहिलं विधान काय आहे, लिंबूचे झाड पपई आणि आंब्याच्या झाडाच्या मध्ये आहे. तर लिंबूचे झाड इथे लेमनचं आहे, तर इथे जर तुम्ही पाहिलं मँगोचं झाड आणि पपईचं झाड, ह्याच्यामध्ये लिंबूचं झाड आहे, म्हणून हे एक विधान योग्य आहे. दोनमध्ये काय दिले, पपईचे झाड नारळ आणि लिंबूच्या झाडाच्या मध्ये आहे. तर पपईचे झाड इथे जर पाहिलं लेमन, लिंबू आणि कोकोनट, म्हणजे लिंबू आणि कोक कोकोनट म्हणजे नारळाच्या झाडाच्या मध्ये पपईचं झाड आहे, हे देखील विधान योग्य आहे. तिसरं विधान काय आहे, पपईचे झाड नारळाच्या झाडाजवळ आहे. तर बरोबर आहे, इथे पपई आहे आणि त्याच्याजवळ हे कोकोनटचं झाड म्हणजे नारळाचं झाड आहे, हे देखील विधान जे आहे तर ते योग्य आहे. म्हणजे आपल्याला असं म्हणता येईल की वरीलपैकी तिन्ही जे आहेत तर ती विधाने योग्य आहेत. तर तिन्ही विधाने योग्य असलेला पर्याय आपल्याला चारमध्ये दिलेला आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक एकोणनव्वद. तर काय दिले आपल्याला, एका क्लबमध्ये ऐंशी खेळाडू आहेत, म्हणजे एकूण क्लबमधील खेळाडूंची संख्या दिली आहे ऐंशी, त्यातील छत्तीस खेळाडू कबड्डी खेळतात व अठ्ठेचाळीस खेळाडू क्रिकेट खेळतात. जर बारा खेळाडू कबड्डी व क्रिकेट हे दोन्हीही खेळ खेळत असतील तर किती टक्के खेळाडू कबड्डी अथवा क्रिकेट खेळत नाहीत? तर लक्षात घ्या, आपल्याला हे व्हेन डायग्रॅमने आपण हे काढू शकतो. तर याप्रमाणे जर आपण ह्या दोन व्हेन डायग्रॅम घेतल्या तर लक्षात घ्या काय दिले आपल्याला इथे, एका क्लबमध्ये ऐंशी खेळाडू आहेत, त्यातील छत्तीस खेळाडू कबड्डी खेळतात. म्हणजे हे कबड्डी खेळणारे जर आपण हे कबड्डी मानले, हे इकडचे कबड्डी खेळणारे आणि इकडचे कोणते क्रिकेट खेळणारे, त्याला आपण इकडे क्रिकेट लिहूया. तर हे कबड्डी खेळणारे आणि हे क्रिकेट खेळणारे. तर आता किती खेळाडू आहेत तर त्यातील छत्तीस खेळाडू कबड्डी खेळतात, म्हणजे छत्तीस हे कबड्डी खेळतात, त्याला आपण छत्तीस इकडे साईडला लिहूया आणि हे अठ्ठेचाळीस हे जे आहेत तर ते क्रिकेट खेळतात. तर आता बारा खेळाडू कबड्डी व क्रिकेट दोन्ही खेळ खेळतात, म्हणजे ह्या छत्तीसमधून जर बारा गेले राहिले किती चोवीस, म्हणजे फक्त जे आहे तर ते कबड्डी खेळणारे किती राहिले चोवीस, आणि इकडून अठ्ठेचाळीसमधून बारा गेले राहिले किती छत्तीस, फक्त क्रिकेट खेळणारे छत्तीस आणि दोन्ही खेळ खेळणारे बारा, म्हणून असे कॉमन बारा असे मध्ये आपण लिहू शकतो. म्हणजे हे चोवीस आणि बारा छत्तीस झाले, हे छत्तीस आणि बारा अठ्ठेचाळीस झाले, म्हणजे याप्रमाणे आपलं आलेलं आहे. म्हणजे फक्त कबड्डी खेळणारे चोवीस आणि फक्त क्रिकेट खेळणारे छत्तीस, या दोघांची जर बेरीज केली तर ती किती येते छत्तीस आणि चोवीस येते साठ. म्हणजे साठ जे आहेत तर ते कबड्डी आणि क्रिकेट दोन्ही दोन्हीपैकी किमान एक तरी खेळ खेळणारे आहेत. मग आता लक्षात घ्या, ऐंशीमधून जर तुम्ही हे साठ संख्या दोघांची वजा केली तर उरतात किती वीस, आणि वीसमधून जर परत जर तुम्ही दोन्ही खेळ खेळणारे जर बारा वजा केले तर उरले किती फक्त आठ खेळाडू उरतात. म्हणजे आठ खेळाडू जे आहेत तर ते कोणताच खेळ खेळत नाहीत असं आपल्याला इथे दिसून येतं. म्हणजे आपल्याला हेच काढायचं आहे की किती टक्के खेळाडू कबड्डी अथवा क्रिकेट खेळत नाहीत, तर एकूण किती आठ खेळाडू आलेला आहे आपलं. तर आठ खेळाडू हे कोणताच खेळ खेळत नाहीत, तर लक्षात घ्या आठ आहेत, तर एकूण किती आहेत तर ऐंशी, म्हणजे आठ भागिले ऐंशीपैकी आठ जण खेळत नाहीत, म्हणजे याची टक्केवारी काढायची आपल्याला गुणिले शंभर. या शून्याला शून्य गेलं, आठला आठ गेलं, राहिलं काय दहा, म्हणजे दहा टक्के याचं योग्य आन्सर असणार आहे. तर किती टक्के तुम्हाला फक्त व्हेन डायग्राम तुम्ही काढू शकता.
किती टक्के खेळाडू कबड्डी अथवा क्रिकेट खेळत नाहीत? तर ते दहा टक्के क्रिकेट खेळाडू कोणताच खेळ म्हणजे क्रिकेट अथवा कबड्डी खेळत नाहीत असं आपल्याला म्हणता येईल. ऑप्शन तीन आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात. जर इंग्रजी अक्षरे ए ते यम मधील अक्षरे अनुक्रमे एक ते तेरा पर्यंतची संख्या दर्शवत असतील आणि एन शून्य दर्शवित असेल आणि ओ ते झेड मधील अक्षरे अनुक्रमे वजा एक ते वजा बारा पर्यंत असतील तर सक्सेस दर्शवणाऱ्या पूर्णांकाची बेरीज किती असेल? तर आता हे जे काय दिले त्यावरून आपल्याला सक्सेस म्हणजे शब्दांची तुम्हाला किंमत काढावी लागेल आणि त्यांची बेरीज करावी लागेल. तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर ए टू तुम्ही जर पाहिलं तर एल एम पर्यंत एकूण एक ते तेरा नंबर असे त्यांना दिलेले आहेत. त्यानंतर एनला शून्य नंबर दिलेला आहे आणि तिथून पुढचे ओ टू झेड आहेत तर त्यांना किती नंबर दिले त्यांनी, तर वजा एक वजा दोन याप्रमाणे असे नंबर दिले. तर आपण इथे देऊ नंबर देऊन घेतलेले आहेत. तर सक्सेसचे तुम्हाला काढायचं आहे. तर लक्षात घ्या सक्सेस, तर यस किती या नंबरला आहे तर वजा पाच नंबरला आहे, म्हणून त्याच्यावर आपण वजा पाच दिलं. यू आहे सात न वजा सात नंबरला, सी प्लस तीन, सी प्लस तीन आणि ई जे आहे तर ते इथे पाच नंबरला तुम्हाला दिसत आहे आणि परत यस यस वजा पाच, म्हणजे हे वजा पाच वजा सात हे वजा बारा झाले आणि हे वजा पाच आणि वजा पाच वजा सहा म्हणजे हे किती झाले वजा बावीस झाले आणि हे पाच आणि तीन आठ आणि तीन किती झाले अधिक अकरा झाले, म्हणजे वजा बावीस अधिक अकरा याचं काय आन्सर येणार आहे वजा अकरा. बावीसमधून अकरा गेले अकरा राहिले, म्हणजे वजा अकरा जे आहे तर हे सक्सेसच्या दिलेल्या म्हणजे शब्दांची बेरीज येणार आहे वजा अकरा. हेच आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर. तर वजा अकरा आपल्याला हे पर्याय क्रमांक एक मध्येच दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. तर पुढील प्रश्न पाहूयात आपण. तर काय दिलं आहे आपल्याला, खालील आकृतीमध्ये प्रश्नचिन्हाच्या जागी कोणती संख्या येईल. तर लक्षात घ्या आता इथे प्रश्नचिन्ह तुम्हाला दिलेलं आहे तर त्या जागची संख्या आपल्याला काढायची आहे. तर आता त्या अगोदर आपल्याला ह्या बाहेरच्या संख्यांचा आतल्या संख्येशी संबंध आपल्याला काढायचा आहे. तर आपण ह्या दोघांची बेरीज करून बघूया. अठरा आणि बारा बेरीज किती येते तीस येते, त्यांची दुप्पट करूया, तीस दोन्ही किती साठ आणि भागिले त्यातनं जर वजा पाच केलं तर किती येतं पंचावन्न येतं, पण हे एकाचं आलं. परत आपण करून बघूया दुसऱ्याचं, तर इथे किती आहे बावीस आणि वीस हे स किती बेचाळीस आणि बेचाळीसची दुप्पट किती होते चौऱ्याऐंशी आणि चौऱ्याऐंशीमधून जर पाच गेले तर किती होतात एकोणऐंशी. म्हणजे ही ट्रिक जी आहे तर ती आपली योग्य आहे. दिलेल्या साईडच्या संख्येची बेरीज करायची, त्याची दुप्पट करायची व वजा पाच करायचं. इथे जर तुम्ही बारा आणि तेराची बेरीज केली पंचवीस येते, पंचवीस दोन्ही पन्नास वजा पाच येते पंचेचाळीस घेतलेला आहे, म्हणजे हे आपली ट्रिक योग्य आहे. तर इथे काय येणार आहे चाळीस आणि अठरा, तर ह्यांची जर बेरीज केली तर किती येते अठ्ठावन्न, मग अठ्ठावन्नची दुप्पट जर तुम्ही केली तर ती किती येते एकशे सोळा आणि एकशे सोळामधून जर तुम्ही पाच वजा केलं तर किती येतं एकशे अकरा, म्हणजे एकशे अकरा तुम्हाला पर्याय क्रमांक दोनमध्ये दिलेला आहे, तेच ह्या प्रश्नाच्या ठिकाणी येणार आहे. ऑप्शन दोन आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक चौऱ्याण्णव.
एका सांकेतिक लिपीत आर ई डी बरोबर नऊ आणि बी एल यू ई बरोबर दहा, तर व्हाईट बरोबर काय येईल? तर लक्षात घ्या, इथे काय दिलेलं आहे, तर इथे जर तुम्ही पाहिलं तर ई आणि डी हे किती नंबरला असतात? ई पाच नंबरला असतं, डी चार नंबरला असतं आणि आर किती नंबरला असतं? तर ते ए बी सी डी प्रमाणे तुम्ही जर केला तर ते अठरा नंबरला असतं. या सर्वांची जर बेरीज तुम्ही केली अठरा आणि पाच तेवीस आणि चार किती सत्तावीस येते. आणि त्याला जर तुम्ही हे एकूण किती शब्द आहेत, हे तीन शब्द आहेत, या तीनने जर तुम्ही बाहेर आलं तर एकूण किती येतं, नऊ येतं. इथे देखील नऊ दिलेलं आहे आपल्याला. याप्रमाणे हे गणित सोडवायचं आहे. त्याप्रमाणे बी एल यू ई यामध्ये तुम्ही जर पाहिलं तर बी दोन नंबरला असतं, अधिक एल किती नंबरला असतं तर तर ते बारा नंबरला असतं एल. त्यानंतर तुम्ही तुम्ही जर पाहिलं तर यू यू हे एकवीस नंबरला आहे आणि ई किती नंबरला असतं, पाच नंबरला असतं. या सर्वांची जर तुम्ही बेरीज केली एकवीस आणि पाच सव्वीस, सव्वीस आणि बारा अडतीस आणि दोन चाळीस आणि चाळीस भागिले हे शब्द किती आहेत चार जर केलं तर किती येतं दहा येतं. म्हणजे ब्ल्यूसाठी त्यांनी दहा दिलेला आहे. तर तसंच आपल्याला व्हाईटसाठी करायचं आहे. तर लक्षात घ्या, डब्ल्यू हा शब्द किती नंबरला असतो, तर डब्ल्यू हा तेवीस नंबरला असतो. त्याप्रमाणे एच एच हा आठ नंबरला असतो, आय किती नंबरला असतो, नऊ नंबरला असतो, टी असतो वीस नंबरला आणि ई किती नंबरला असतो तर ई हा पाच नंबरला असतो. म्हणजे तेवीस आठ नऊ वीस आणि पाच या सर्वांची जर बेरीज केली तर तेवीस आणि आठ एकतीस, एकतीस आणि नऊ चाळीस आणि वीस हे साठ आणि हे पासष्ट येतात. आणि पासष्ट आणि हे डब्ल्यू एच आय टीमध्ये किती आहेत, पाच संख्या आहेत. म्हणजे पासष्ट भागिले पाच या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे आपलं. पासष्ट भागिले पाच जर केलं तर पाच एके पाच, तेरा पाची पासष्ट, म्हणजे तेरा या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. व्हाईटसाठी काय येणार आहे तर तेरा, जे की ऑप्शन एकमध्ये आपल्याला दिलेलं आहे, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक पंच्याण्णव. तर काय दिलं आहे आपल्याला इथे, आगगाडीत बसून एक व्यक्ती इलेक्ट्रिक खांबाची संख्या मोजते आहे. म्हणजे रेल्वेत बसून तो जाणाऱ्या खांबांची संख्या मोजत आहे. दोन खांबातील अंतर पन्नास मीटर आहे, म्हणजे दोन लगतच्या खांबामधील अंतर पन्नास मीटर दिलेलं आहे आणि त्या आगगाडीचा वेग देखील दिलेला आहे चाळीस किलोमीटर प्रति तास आहे. तर पाच हजार सहाशे एक खांब मोजण्यासाठी किती तास लागतील? तर लक्षात घ्या, पाच हजार सहाशे खांब सहाशे एक खांब मोजायचे आहेत. पण लक्षात घ्या, पहिला खांबाचं अंतर आपण मोजणार आहे का, पण पहिल्याचा आपण शून्यच पकडतो. म्हणून आपल्याला काय करावं लागेल, पाच हजार सहाशे मधून हे पहिला खांब एक वजा जर केला तर फक्त पाच हजार सहाशे खांबाच्या मधलंच अंतर आपलं येणार आहे. पहिला आपण शून्य प पासून पकडतो म्हणून. कसं सॉल्व्ह करतो आपण हे, तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता. तर आपल्याला काय दिले, दोन खांबातील अंतर दिले पन्नास मीटर आहे. आगगाडीचा वेग ताशी दिलेला आपला चाळीस किलोमीटर प्रति तास आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पाच हजार सहाशे खांब मोजण्यासाठी आपल्याला किती वेळ लागेल आपल्याला काढायचा आहे. तर वेग बरोबर काय असतं, म्हणजे आता हो, सूत्र काय असतं, वेळ बरोबर अंतर भागिले एक हे सूत्र असतं. पण वेग आपल्याला मीटर पर सेकंदमध्ये घ्यायचा आहे, कारण हे मीटरमध्ये अंतर दिलेलं आहे पन्नास मीटर म्हणून, म्हणून चाळीस गुणिले पाच छेद अठरा हे काय झालं, मीटर प्रति सेकंद झाला वेग, कारण चाळीस किलोमीटर प्रति तास होता. तर खांबातील जे आहे पहिला खांब जो काय करणार आहे आपण, पण पहिला खांब जो आहे तर तो शून्य मीटरवर असणार, कारण तिथून आपण अंतर मोजणार नाही, म्हणून पाच हजार सहा सहाशेच खांब घ्यावे लागतील. तर मगाशी सांगितल्याप्रमाणे तर हे सूत्र वापरायचं आपल्याला वेळ काढायचे अंतर भागिले वेग. तर आता अंतर काय असणार आहे, दोन खांबामधलं अंतर पन्नास गुणिले एकूण किती खांब आहेत पाच हजार सहाशे आणि भागिले वेग किती आहे चाळीस. आता हे पाच छेद अठरा आहे, तिकडे काय होणार अठरा छेद पाच होणार. हे जर तुम्ही सॉल्व्ह केलं तर ते येतं पंचवीस हजार दोनशे. तर हे कशामध्ये येणार आहे, तर मीटर प्रति सेकंदमध्ये काढले म्हणून हे पंचवीस हजार दोनशे सेकंद आले हे. तर लक्षात घ्या, मग वेळेला आपल्याला तासामध्ये जर कन्वर्ट करायचं असेल तर त्याला आपण कशाने भागतो, सेकंदामधनं तासाला त्याला आपण छत्तीसने भागतो. म्हणजे पंचवीस हजार दोनशे भागिले छत्तीस जे जर केलं तर हे दोन शून्याला दोन शून्य खट झाले छत्तीसशे. इथे जर तुम्ही जर भाग घालवला तर छत्तीस सत्तर येतं दोनशे बावन्न, म्हणजे सात तास जे आहेत तर ते तुमचे येणार आहेत. म्हणजे सात तास त्या व्यक्तीला जे आहे तर ते पन्नास मीटर अंतर आहे, तर ते पाच हजार सहाशे एक खांब मोजण्यासाठी त्याला एकूण सात तास इतका वेळ लागणार आहे. म्हणजेच तर सात तास हे आपल्याला पर्याय क्रमांक एक मध्ये दिलेला आहे, तेच आपल्या या प्रश्नाचं योग्य आन्सर असेल. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक शहाण्णव. तर काय दिले आपल्याला इथे, तर अनुक्रमे एक ते सत्त्याण्णव मधील नैसर्गिक संख्यांची सरासरी काढा. तर लक्षात घ्या, एक ते सत्त्याण्णव म्हणजे ह्या क्रमवार नैसर्गिक संख्या आहेत. तर लक्षात घ्या, क्रमवार नैसर्गिक संख्यांची सरासरी कशी काढतो आपण, पहिली संख्या अधिक दुसरी संख्या भागिले दोन, हे डायरेक्ट सूत्र आहे. लक्षात घ्या, पहिली संख्या अधिक दुसरी संख्या भागिले दोन केलं का तुम्हाला दिलेल्या क्रमवार नैसर्गिक संख्येची सरासरी मिळते. म्हणजे पहिली संख्या आहे एक, शेवटची संख्या आहे सत्त्याण्णव भागिले दोन, म्हणजे सत्त्याण्णव ने किती अठ्ठ्याण्णव, अठ्ठ्याण्णव भागिले दोन जर तुम्ही केलं तर बे चोक आठ उरले एक, वरून घेतले अठरा, आठ बे नव्वे अठरा, म्हणजे किती आलं एकोणपन्नास. म्हणजे एकोणपन्नास जी आहे तर हे तुमची सरासरी असणार आहे एक ते सत्त्याण्णव मधील नैसर्गिक संख्येची सरासरी. तुम्हाला जर हे सूत्र माहीत असतं तर तुमचं एक दहा सेकंदात हे उत्तर निघालं असतं. तर सरासरी जी असते तर ती क्रमवार नैसर्गिक संख्येची दिलेल्या पहिली संख्या व शेवटची संख्येची बेरीज भागिले दोन असते, हे लक्षात ठेवा. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक सत्त्याण्णव. काय दिले आपल्याला इथे, दोनशे पन्नास मीटर लांबीची रेल्वे गाडी ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगाने धावते.
म्हणजे गाडीचा वेग दिलेला आहे पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास आणि दोनशे मीटर लांब दोनशे पन्नास मीटर तिची लांबी दिलेली आहे. तर दोनशे पन्नास मीटर लांबीचा प्लॅटफॉर्म ओलांडण्यासाठी तिला किती वेळ लागेल? तर आता वेळ सेकंदमध्ये आपल्याला इथे काढायचा आहे. तर कसं काढतो आपण हे? तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकतात. काय दिले? रेल्वेची लांबी दिलेली आहे दोनशे पन्नास मीटर व प्लॅटफॉर्मची लांबी देखील दिली आहे दोनशे पन्नास मीटर आणि रेल्वेचा ताशी वेग दिलेला आहे पंचेचाळीस किलोमीटर प्रति तास. तर ते पंचेचाळीस गुणिले पाच छेद अठरा मीटर प्रति सेकंद येईल. म्हणजे वेळ बरोबर मागाचं सूत्र वापरायचं आहे, अंतर भागिले वेग. तर अंतर हे काय? रेल्वेची लांबी अधिक प्लॅटफॉर्मची लांबी येईल, म्हणजे अडीचशे अधिक अडीचशे भागिले हे पंचेचाळीस आणि हे पाच छेद अठरा आहे तर ते अठराशे पाच होईल. म्हणजे इथे जर तुम्ही पाहिलं तर हे किती होतं? अडीचशे आणि अडीचशे हे पाचशे झालं, गुणुले हे अठरा भागिले पंचेचाळीस गुणुले पाच. तर पाच न जर तुम्ही भाग गावला तर इथे वर शंभर येतं आणि शंभर गुणुले अठरा केलं तर अठराशे येतं आणि अठराशे भागिले पंचेचाळीस जर केलं तर तुम्ही येतं पंचेचाळीस चोक एकशे ऐंशी वरचा एक शून्य म्हणजे चाळीस. म्हणजे वेळ किती येणार आहे तर तो चाळीस सेकंद इतका वेळ लागणार आहे त्या रेल्वेला तो प्लॅटफॉर्म ओलांडण्यासाठी. म्हणजेच आपला आन्सर काय असेल तर तर इथे हे ऑप्शन दोनमध्ये तुम्हाला दिलेलं आहे चाळीस सेकंद, तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात. प्रश्न क्रमांक अठ्ठ्याण्णव, रवीने सुधीरला एक वस्तू सहा टक्के नफ्याने विकली. सुधीरने तीच वस्तू पाच टक्के तोट्याने गोपाळला विकली. जर गोपाळची खरेदीची किंमत दोन हजार चौदा रुपये असेल तर रवीची खरेदी किंमत आपल्याला काढायची आहे. तर लक्षात घ्या, इथे काय दिलेलं आहे, रवीने सुधीरला एक वस्तू सहा टक्के नफ्याने विकली. रवीची इथे विक्री किंमत आपल्याला काढायची आहे अगोदर, त्यावरून आपल्याला काय करायचं म्हणजे सुधीरची जी खरेदी किंमत असणार आहे तीच रवीची विक्री किंमत असणार आहे. मग तीच रवीची विक्री किंमतवरून आपल्याला रवीची खरेदी किंमत काढायची आहे. तर सुरुवातीला आपल्याला काय दिलेलं आहे, गोपाळची खरेदी किंमत दिलेली आहे. आता गोपाळची जी खरेदी किंमत असणार आहे तेच काय आहे, सुधीरने त्याला विकलेली आहे. सुधीरची विक्री किंमत बरोबर हीच गोपाळची खरेदी किंमत आपल्याला दिलेली आहे दोन हजार चौदा रुपये दिलेली आहे. आता सुधीरने काय केले, शेकडा पाच टक्के तोट्यानेही विकलेली गोपाळला. मग आता सुधीरचे शेकडा तोटा आपल्याला माहिती आहे आणि सुधीरची आपल्याला विक्री किंमत पण माहिती आहे. तर यावरून आपण सुधीरची खरेदी किंमत काढू शकतो. तर कशी काढतो, तर विक्री किंमत सुधीरची गुणिले शंभर भागिले शंभर वजा शेकडा तोटा या सूत्रानुसार आपण काढतो. तर आता सुधीरची विक्री किंमत आपल्याला माहिती आहे दोन हजार चौदा आहे आणि गुणिले हे शंभर भागिले शंभर वजा शेकडा सुधीरने पाच टक्क्याने गोपाळला विकली होती म्हणून ते शंभर वजा पाच हे पंच्याण्णव येतं. हे जर सॉल्व्ह केलं तर येतं एकवीसशे वीस रुपये. हे एकवीसशे वीस रुपये ही काय असणार आहे, त्यांनी पाच टक्के तोट्याने विकलेली म्हणून ती खरेदी किंमत त्याची जास्त येणार आहे दोन हजार चौदापेक्षा, म्हणजे दोन हजार एकशे वीस रुपये काय झाली सु सुधीरची खरेदीची किंमत झाली. आता लक्षात घ्या, सुधीरला ही वस्तू कोणी विकलेली तर ती रवीने विकलेली, म्हणजे सुधीरची ही खरेदी किंमत म्हणजेच रवीची विक्री किंमत असणार आहे. म्हणजे सुधीरची खरेदी किंमत बरोबर रवीची विक्री किंमत आणि रवीची विक्री किंमत किती आली ती सुधीरची खरेदी किंमत आता आपण काढली दोन हजार एकशे वीस रुपये. आता रवीने काय केलं तर शेकडा सहा टक्के नफ्यानं रवीने सुधीरला विकली होती. म्हणजे आपल्याला रवीची जर खरेदी किंमत काढायसाठी आपल्याला कोणतं सूत्र वापरावं लागेल, हे सूत्र वापरायचं आहे, विक्री किंमत गुणिले शंभर भागिले शंभर अधिक शेकडा नफा. तर रवीने कितीला विकलेली तर सुधीरची खरेदी किंमत हीच रवीची विक्री किंमत म्हणजे एकवीसशे वीस रुपयाला त्याने विकली होती. एकवीसशे वीस गुणिले शंभर भागिले शंभर अधिक शेकडा नफा, किती टक्के नफ्याने विकलेली रवीने सुधीरला तर सहा टक्के नफ्याने, म्हणजे शंभर अधिक सहा एकशे सहा आलं. तर एकशे सहा एकशे सहा एकशे सहा दोन्ही एकशे बारा वरचं शून्य आणि वीस गुणिले शंभर केलं तर दोन हजार रुपये. म्हणजे हे काय असणार आहे, रवीची खरेदी किंमत असणार आहे. त्यांनी दोन हजारवर सहा टक्क्यांनी कुणाला विकली तर त्यांनी सुधीरला विकली, तर ती झाली दोन हजार एकशे वीस रुपये. आणि सुधीरनं पाच टक्के तोट्याने विकली गोपाळला, ती झाली दोन हजार चौदा रुपये. म्हणजे योग्य आन्सर असणार आहे दोन हजार रुपये त्या वस्तूची मूळ किंमत होती, रवीची खरेदी किंमत. तर कशामध्ये दिले आपल्याला रवीची खरेदी किंमत जी आहे तर ती रुपये दोन हजार रुपये असणार आहे. पर्याय क्रमांक एक आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. पुढील प्रश्न पाहूयात, प्रश्न क्रमांक नव्याण्णव. एक माणूस मुंबईहून पुण्याला चार किलोमीटर प्रति तास या वेगाने जातो आणि सहा किलोमीटर प्रति तास या वेगाने परत येतो, तर त्याचा एकूण प्रवासाचे सरासरी वेग किती? तर लक्षात घ्या, इथे अंतर सेमच आहे, तर त्यावेळेस आपण प्रवासाचा सरासरी वेग कसा काढतो तर दोन एक्स वाय भागिले एक्स अधिक वाय या सूत्रानुसार काढतो. तर एक्स आणि वाय, एक्स म्हणजे जातानाचा वेग, वाय म्हणजे येतानाचा वेग. तर आता तो किती वेगाने गेला आहे तर तो सहा किलोमीटर वेगाने गेलेला आहे, म्हणा सॉरी चार किलोमीटर वेगाने गेलेला आहे. म्हणजे दोन गुणिले चार आणि आलाय सहा किलोमीटरच्या वेगाने, भागिले सहा आणि चार किती दहा, म्हणजे सहा आणि चौक चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, अठ्ठेचाळीस भागिले दहा केलं तर किती येतं चार पॉईंट आठ, म्हणजे चार पॉईंट आठ किलोमीटर प्रति तास हा त्याचा सरासरी वेग असेल. ऑप्शन एक मध्ये दिले तेच आपलं या प्रश्नाचं योग्य आन्सर असणार आहे. तर मित्रांनो आपला या पेपरमधील हा शेवटचा प्रश्न आहे, प्रश्न क्रमांक शंभर तुम्ही इथे पाहू शकता. तर काय दिलं आपल्याला इथे, ए आणि बी एक काम एकत्रितपणे पंधरा दिवसात पूर्ण करतात. बी एकटा तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो, तर ए एकटा ते काम किती दिवसात पूर्ण करेल? तर काळ काम काळ काम यावरती आधारित हा प्रश्न आहे. तर कसं सॉल्व्ह करतो आपण?
तर गणितात दिल्याप्रमाणे तुम्ही इथे पाहू शकता काय दिले, ए व बी एक काम पंधरा दिवसात पूर्ण करतात. तर आता ते जर एकूण काम पंधरा दिवसात पूर्ण करत असतील तर त्यांचे एका दिवसाचे काम काय होणार आहे, एक भागिले पंधरा, हे एक छेद पंधरा त्यांचं एका दिवसाचं काम होईल. आणि बी एकटा तेच काम वीस दिवसात पूर्ण करतो, बीचे एक दिवसाचे काम काय होणार आहे, एक छेद वीस होणार आहे. तर आता बीचे काम आपल्याला माहिती आहे आणि ए व बीचे दोघांचे काम माहिती आहे. तर आपल्या ॲन्सर काय असणार आहे, ए व बी ह्या दोघांच्या कामामधून जर बीचे काम वजा केले तर आपल्याला एचे काम एकटा किती दिवस लागतील हे मिळेल. म्हणजे बीचे काम काय असणार आहे, ए व बीचे काम वजा बीचे काम. तर आता बीचे एक दिवसाचे काम हे आपल्याला सुरुवातीला काढावं लागेल. म्हणजे बीचे एक दिवसाचे काम म म्हणजेच एचे एक दिवसाचे काम, ए व बीचे एक दिवसाचे काम किती आहे, एक छेद पंधरा वजा बीचे एक दिवसाचे काम किती आहे, एक छेद वीस. हे जर आपण तिरकस गुणाकार केला तर वीस एके वीस वजा पंधरा एके पंधरा भागिले पंधरा दोन्ही तीस आणि वरचा एक शून्य म्हणजे तीनशे. म्हणजे वीसमधून पाच गेले, पंधरा गेले, पाच राहिले, खाली तीनशे, पाच एके पाच, पाच सक तीस, वरचं शून्य म्हणजे एक छेद साठ. म्हणजे बीचे काम काय असणार आहे, एकचे एका दिवसाचे एक छेद साठ काम जर बी एका दिवसात करत असेल म्हणजे साठ, म्हणजे त्याचं एकूण काम काय असणार आहे तर एकूण साठ दिवस जे आहे तर ते त्याला लागणार आहे. म्हणजे एका दिवसाचे जे काम आलं एकशे साठ, तर हे आपण उलटं करतो साठ छेद एक, म्हणजे साठ दिवस जे आहे तर ते बीला ते काम करण्यासाठी एकट्याला साठ दिवस जे आहे तर ते लागणार आहेत. म्हणजेच साठ दिवस कशात दिले आपल्याला, तर इथे पर्याय क्रमांक एक मध्येच दिलेला आहे, तेच आपलं या प्रश्नाचं ॲन्सर असेल. ए एकटा तेच काम किती दिवसात करेल, तर लक्षात घ्या बी एकटा तेच काम दिलं तर आपण हे फक्त थोडं वे वेगळं घेतलं, एचं काम घेतलं तर हे बी एकटा ते काम वीस दिवसात करतो तर ए एकटा जो आहे तर तो तेच येणार आहे, तर ते साठ दिवसात काम पूर्ण करेल. ऑप्शन एक आपल्या या प्रश्नाचं योग्य ॲन्सर असणार आहे.